तर मग आज तुमच्यासोबत मी मेथीच्या लाडूची रेसिपी शेअर करते. ही रेसिपी माझ्या आईची आहे, म्हणजे माझी आई जगातील सर्वात कडू लाडू बनवते मेथीचा, तेवढा तर मी कडू नाही बनवलेला. आणि ह्यासाठी ना भरपूर सारे डी एम मेसेजेस आलेले आहेत मला. तर रेसिपी एकदम सिंपल आहे. हा लाडू ना अतिशय गुणकारी आहे.
आणि आहे.
ह्याची पावर बघितली ना तर शंभर आजारांवरती हा एकमेव लाडू आहे जो की आपल्याला खूप उपयोगी आहे, हाडांच्या मजबूतीसाठी, सांधेदुखीसाठी आणि आपली इम्युनिटी पॉवर आहे ना तीसुद्धा बूस्ट करण्यासाठी हा खूप एकदम हेल्दी असा लाडू आहे. तर गूळ आहे ना, तर जेवढं गूळ पाहिजे, मी तर इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो स्टार्टिंगलाच परातीमध्ये ठेवलेला आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा तूप टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी असा गोल्डन कलर ना भाजून घेतलेला आहे.
ही रेसिपी ना.
अगदी सोपी आहे, आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ परातीमध्ये स्टार्टिंगलाच आपण किसून घ्यायचं आहे. तर आणखीन आता दोन चमचे मी तूप घेतलेला आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी रोस्ट करणार आहे पाव पाव वाटी मी र बारीक रवा घेतलेला आहे. तो सुद्धा हलकासा गोल्डन झाला ना की तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडं थोडं करून आपण जे पण पीठ रवा जे पण भाजून घेतो ना ते गुळावरती टाकत जायचं आहे गरम गरम, त्यामुळे ना गूळ खालून वितळत जातो थोडा थोडा. तर इथे आता बारीक रवासुद्धा भाजून झालेला, हलकासा कलर आलेला आहे बघा, आणि त्यालासुद्धा मी गुळावर काढून घेतले हे बघा असं. हे जे पिठं किंवा रवा वगैरे भाजण्यासाठी ना फक्त तीन ते चार मिनटं लागतात, जास्त काही वेळ लागत नाही. तसंही हे ना थोडं कमी क्वांटिटीमध्ये मी भाजून घेतलेलं आहे, म्हणजे ब-, लाडू बनवलेले आहेत. जास्त असेल तर थोडा जास्त वेळ लागतो. तर पुन्हा मी दोन चमचे ना तूप घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी भाजून घेणार आहे तांदळाचं पीठ, अर्धी वाटी घेतलेलं आहे. सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते मी खालती मेन्शन करून देते तुम्हाला. तर हे सुद्धा थोडासा कलर चेंज होईपर्यंत ना भाजून घ्यायचं. तर इथे थोडा मला कोरडा वाटतोय त्यामुळे मी थोडंसं तूप आणखीन टाकलेलं आहे आणि असं थोडासा लटपटीत झाला ना की मग त्याला काढून घ्यायचं आहे. बघा तुपामध्ये थोडा म-, म्हणजे घुळून गेलेला आहे, तर त्यालासुद्धा मी त्या मिश्रण म्हणजे गुळावरती काढून घेतलेलं आहे पिठाला तांदळाच्या. आता पुन्हा ह्याच्यामध्ये दोन चमचे मी तूप घेतणार आहे आणि टाकणार आहे गव्हाचं पीठ, ते सुद्धा मी अर्धी वाटी घेतलेलं आहे. गव्हाचा कलर ऑलरेडी ब्राऊनच असतो, पण थोडा हलकासा आणखीन ब्राऊन होईपर्यंत आणि छानसा सुगंधसुद्धा येतो. त्याच्यानंतर ह्या पिठाला काढून घ्यायचं आहे. ह्यालासुद्धा थोडंसं तूप मी वरतून घातलेलं आहे, कारण की कोरडं कोरडं वाटत होतं ना म्हणून. तर थोडं थोडं तूप टाकलं ना की मग आपल्याला अंदाजसुद्धा येतो. तर हे बघा इथे कलर चेंज झालेला आहे गव्हाच्या पिठाचा, ते सुद्धा मी काढून घेतलेले आहे. गरम गरमच असतं त्यामुळे एकदम सांभाळून काढून घ्यायचं आहे. आणि ही पिठं आहेत ना गरम गरम आपण गुळावरती टाकतोय तेव्हा ना गुळावरतून म्हणजे खालतून एकदा पळीसुद्धा फिरवून घ्यायची आहे बघा अशी, त्याच्यामुळे आणखीनच गूळ वितळण्यासाठी मदत होते. तर आणखीन आता दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे. तर इथे ना मेथी आपल्या आवडीनुसार घ्यायची, एकाच वेळी जास्त घ्यायची नाही. ते ते मी पाववाटी घेतलेलं आहे, म्हणजे अंदाजे पाववाटीपेक्षा थोडं जास्त आहे. म्हटलं थोडंफार कडू पाहिजेच ना लाडू, मग मेथीचा लाडू कसा समजून येईल. तर तुम्हाला जर मेथीचा जास्त कडू नको नको असेल ना तर थोडीशी मेथी कमी करा, म्हणजे पावडर. आणि इथे मी मेथी पावडरच घेते आणि छानपैकी तुपामध्ये भाजून घेते, म्हणजे त्याचा जो कच्चटपणा आहे ना तो पूर्णपणे घालवायचा आहे, म्हणजे मेथीच्या लाडूला आणखी टेस्ट छान येते. तर इथे कलर समजण्यात येत नाही, पण सुगंधावरून आपोआप कळतं की हा भाजलेला आहे. थोडासा हलका डार्क कलर झालेला आहे. आणि ह्या मेथीच्या मेथीच्या पावडरलासुद्धा मी ह्या परातीमध्ये काढून घेतलेला आहे. पुन्हा पळीने मिक्स करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये दोन ते तीन चमचे मी तूप घालून घेणार आहे. आता मी तळणार आहे डिंक. डिंकाची पण स्पेशल आपण लाडू बनवू शकतो. मी नेक्स्ट रेसिपी दाखवेनच तुम्हाला. थंडी आहे तर थंडीमध्ये डिंकाचं जेवढं आपण वापर खाण्यामध्ये करणार ना तेवढं खूप आपल्या शरीराला उपयुक्त आहे. तर इथे डिंकसुद्धा मस्तपैकी फुलून येतात अगदी आणि मजा येते ह्या खास डिंक तळताना. क्रिस्पी क्रिस्पी आणि फटाफट फटाफट अगदी फुगत जातात ना. तर साबू तांदूळसारखे अगदी फुगून गेलेले डिंक. तर डिंक ना मला जास्त प्रमाणामध्ये घ्यायचे होते आणि आता ह्याच्या पुढील जे पण प्रमाण आहे ना ते आपल्या मनावरती आपण घेऊ शकतो. तर इथे ना पाहिजे तेवढे मी दोन टाईम डिंक तळून घेतलेले आहेत तुपामध्ये. आणि हे डिंक तळल्यानंतर सेपरेट वगैरे काही मी घेतले नाही आहेत, त्याच मिश्रणामध्ये मी डिंक काढून घेतले आहेत आणि मिक्सरला वगैरे अजिबात लावायचे नाही आहेत. तर इथे आहे खारीक पावडर. तूप वगैरे नाही घेतले, त्याच्यामध्येच थोडंफार डिंक तळलेलं तूप होतं त्याच्यातच मी खारीक पावडरही भाजून घेतलेली आहे. जवळजवळ पाव वाटी मी खारीक पावडर घेतलेली आहे. आणि आपण खजूर असतात ना सुकलेले खारीक, ते कट करून ते सुद्धा मिक्सरला फिरवून ते सुद्धा आपण घेऊ शकतो. पण इथे रेडीमेड खारीक पावडर आता मार्केटमध्ये मिळतेच आहे, तर मी त्याचा उपयोग करते. खारीकसुद्धा थोडेसे रोस्ट करून घेतलेले आहे, जास्त भाजायचे नाही तर करपून जातील ते.
आता वेळ आहे
ड्रायफ्रुट्सची. तर मी इथे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, पिस्ता होते पण मी यावेळी पिस्ता नाही टाकलेले आहेत. तर हलकेसे रोस्ट करून घेतलेले आहेत. दोन चमचे तूप घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मी काजू अंदाजे घेतलेले आहेत आणि बदामसुद्धा अंदाजे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू, बदाम किंवा पिस्ता वगैरे पण टाकू शकता. तर इथे रोस्ट करून आता मी सेपरेटली त्यांना थंड करून मग मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे, त्यामुळे वेगळ्याच ताटामध्ये मी काढून घेतलेले आहेत हे ड्रायफ्रूट्स.
आता हे जे तूप उरलेलं आहे
ना त्याच्यामध्येच मी बाकीचं जिन्नस म्हणजे फ्राय करून घेणार आहे हलकेसे. त्याच्यामध्ये आहे आळशी, ओवा, हालीम, खसखस, तीळ हे सर्व. तर हे बघा एवढंसं तूप आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा तूप मी टाकणार नाही. आणि आळशी ना ही पोटाला खूप उपयुक्त आहे, पोट साफ करते. तर मी दोन चमचे घेतलेले आळशी, त्याचबरोबर दोन चमचे मी ओवा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ना थोडेसे तीळ घेतलेले आहेत मी एक चमचा, दोन चमचे हालीम घेतलेला आहे आणि खसखस आहे ना ती मी थोडीशीच घेतलेली आहे, कारण की नंतर एंडिंगला मी खसखस वरतूनसुद्धा लावणार आहे आणि आतमध्ये सुद्धा टाकणारच आहे, त्यामुळे खसखस मी आता कमी घेतलेली आहे. दोन मिनटं मी मस्तपैकी रोस्ट करून घेतलं आहे आणि आता इथे जे करून घेणार आहे आपण स्मॅशरने किंवा वाटीने वगैरे हलकेसे फक्त स्मॅश करून घ्यायचे.
डिंक आहेत ना त्यांना स्मॅश.
तर खरं तर ना ह्या लाडूमध्ये जे नॉर्मल डिंक असे भेटतात ना दाताखाली खूप छान लागतात. तर इथे बघा जाडे मोठे मी स्मॅश करून घेतलेले आहेत डिंक.
आणि आता जे पण आळशी ओवा वगैरे जे रोस्ट करून घेतले ना ते सुद्धा ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेतले आणि पळीने सगळं मि मिश्रण मी पुन्हा मिक्स करून घेणार आहे.
सुरुवातीलाच ना सुकं खोबरं
भाजून घेतलेले ते सुद्धा हाताने चुरून घेणार आहे असं, आणि चुरून झाल्यानंतर ना त्या लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करणार आहे. आणि आता हाताने त्यांना प पूर्ण लाडू मिक्स करून घेणार आहे, लाडूचं मिश्रण मिक्स करून घेणार आहे. आणि हे बघा लाडू असा सुद्धा वळला जातो एकदम व्यवस्थितपणे, पण असा वळायचा नाही आहे, कारण की असा जर वळला ना तर कोरडे कोरडे लाडू दिसतात. त्यामुळे व्हिडिओ हा आता शेवटपर्यंत पहा मी काय करते. तर या लाडूमध्ये ना आता मी टाकून घेणार आहे ड्रायफ्रूट्स. ते हलकेसे मिक्सरलाच रोस्ट करून घेतलेले, जाडे मोठे कट करून घेतले नाही आहेत सुरीने मी, त्यामुळे ह्या असेच मिक्सरला लावून घेतलेले आहेत. त्याबरोबर ना वेलची पावडर थोडीशी टाकलेली आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतलेले. आता ह्याचे दोन पार्ट केलेले आहेत मी, तर दोन पार्ट का ते पण बघा. एका पार्टमध्ये दोन चमचे तूप आहे ना हलकंसं क गरम करून घेतलेलं आहे, जास्त गरम करायचं नाही आहे. गरम केल्यानंतर चमच्याने मिक्स करून घेतले आणि आत्ता तुमचे लाडू एकदम तुपामध्ये लटपटून जातील असे दिसणार, तुळतुळीत अगदी लाडू फटाफट वळले जातात. ते सेकंड पार्ट आहे ते नंतरला मी दोन चमचे तूप गरम करणार आणि सेकंड पार्टचे सुद्धा लाडू बनवून घेणार. तर इथे बघा लाडू एकदम पटापट पटापट बनले आणि ह्या लाडूसाठी ना बनवताना अजिबात जास्त वेळ लागत नाही आहे, फक्त आहे ते ना पिठं आणि रवा वगैरे भाजण्यासाठीच लागतो वेळ. तर इथे लाडू तयार झालेला आहे. मी खसखसमध्ये घोळवून घेतलेला आहे आणि एकदम मस्त दिसतोय की नाही छानपैकी लाडू, आणि खूप भारी टेस्टला लागतो. ट्राय करा तुम्हीसुद्धा. आपल्या आईकडून शिकलेल्या अशाच काही काही गोष्टी असतात त्या आपल्याला उपयोगी पडतात, आपण त्यांनाच फॉलो करतो, जसं की हे लाडू.
आपल्या
चला तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली ना नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा आणि कमेंट्स आठवणीने करा. इन्स्टा आणि फेसबुकवाले फॉलो करा आणि यूट्यूबवाले सबस्क्राईब करा. भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ आहे ना तो नेक्स्ट डेचा आहे, कारण की मी मोठी मोठी साईज लाडू बनवले. एक लाडू खाल्ला ना तरी संध्याकाळपर्यंत फुल एनर्जी राहते. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब. छान लाडू झाला होता अगदी. चला बाय.
आज आहे टेक केअर.
मंडे आणि आजच्या दिवसाला सुद्धा मी छानपैकी टिफिन बॉक्स रेडी केलेला आहे, त्याचा व्लॉग येणार उद्या. तर उद्याच्या व्हिडिओसाठी तुम्ही सुद्धा वाट बघा, मी सुद्धा वाट बघते. बाय.